येवला शहर पोलीस ठाण्याच्या आवारात सुमारे 15 वर्षांपासून बेवारस व भग्नावस्थेत पडून असलेल्या सुमारे 30 दुचाकीचे मालक अद्याप भेटले नाहीत. त्यामुळे या दुचाकींची दुरावस्था झाल्याने परिसरात मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण झाली असून या दुचाकी निष्कासित करण्याचा निर्णय पोलीस प्रशासनाने घेतला आहे. 8 दिवसात सदरील बेवारस अवस्थेतील दुचाकी मालकांनी योग्य पुरावे सादर करून आपापली वाहने घेऊन जावीत, असे आवाहन पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी केले आहे. 7 दिवसांच्या आत आपली वाहने घेऊन न गेल्यास पोलीस प्रशासनाकडून कायदेशीर कारवाई करून ही या वाहनांची विल्हेवाट लावण्यात येईल, असा इशाराही पोलीस निरीक्षक महाजन यांनी दिला आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन. आपल्या सर्वांना माहिती आहे की बऱ्याच वर्षांपासून येवला शहर पोलीस ठाणे येथे काही बेवारस वाहने ही अस्ताव्यस्त स्थितीत पडून आहेत. त्या बेवारस वाहनांचा अद्यापपर्यंत कोणीही मूळ मालक समोर आलेला नाही. तर येवला शहर पोलीस ठाणे येथे साधारण 12 ते 15 वर्षांपासून बेवारस पडून असलेल्या 30 वाहनांच्या बाबतीत आपण खात्री करण्यासाठी 7 दिवसाचा कालावधी घेतलेला आहे. त्या कालावधीच्या आत जर आपले बेवारस वाहन आपल्या खात्री करून इथून शहर पोलीस ठाणे येथून ताब्यात घेऊन जावे, अन्यथा 7 दिवसाच्या नंतर त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया करून ते वाहन शासन जमा करण्यात येईल.